हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. नवरात्र देवी दुर्गा मातेच्या उपासनेचा तिसरा दिवस, महिला पुरुषांसह लहान मुलामुलींचा उत्स्फूर्त सहभाग. नवरात्र हा देवी श्रीला समर्पित केलेला सण आहे. बहुतेक हा देवी दुर्गा मातेच्या आणि देवी पार्वती यांच्याशी संबंधित हा नवरात्र 9 दिवस देवींच्या विविध रूपांची पूजा केली जाते. सकाळ, दुपार, संध्याकाळी देवींची पूजा करून आरती केली जाते. सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ सेलवली यांच्या माध्यमातून शहापूर तालुक्यातील विविध ठिकाणाहून हरिपाठ, भजन, कीर्तन तसेच प्रवचन करणाऱ्या महाराजांना निमंत्रित केले जाते. नवरात्र तिसरा दिवस मंडळाच्या माध्यमातून शहापूर तालुक्यातील हरिपाठ गायन करणारे हबप मोहन अधिकारी महाराज, हबप योगेश भोईर महाराज, मृदुंग मणी तबलजी महेंद्र भोईर आणि सहकारी हे उपस्थित राहून हरिपाठ घेण्यात आला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी या नामगजरात हरिपाठास सुरुवात झाली. अतिशय सुश्राव्य आवाजात हरिपाठ, अभंग आणि देवीची आरती घेऊन देवी दुर्गा मातेचे स्मरण करण्यात आले. हरिपाठ गायन करणारे महाराज यांच्याबरोबर हबप लक्ष्मण खंडूबुवा पवार यांनीही आपल्या पहाडी मधुर आवाजाची गायनाची साथ दिली. यावेळी सेलवली गावचे ग्रामस्थ, महिला, पुरुष आणि लहान मुलं मुली देवी दुर्गा मातेच्या चरणी मनोभावे उत्स्फूर्तपणे भक्तिभावाने तल्लीन होऊन आपला भाव व्यक्त करण्यासाठी सहभागी होत असतात.